अंगणात किंवा एखादा प्लॉट विकत घेऊन त्या ठिकाणी एका कोपऱ्यात त्या अस्थिवर स्तूप तयार करायचा आहे. मात्र नेमकं बाबा झालं काय हा महत्त्वाचा प्रश्न आहे. या विषयाच्या पोकळीमध्ये ते घटक निघून गेलेले आहेत. निघाल्यानंतर या विश्वामध्ये अनेक घटक आहेत. सध्या ते घटक फिरत आहेत. या बाबाचे कायातून, नामातून, रूपातून जे घटक निघाले ते घटक आज या ठिकाणी फिरत आहेत आणि ते घटक संपूर्ण हा इतिहास बघत आहेत काय चालू आहे म्हणून. बघा, सर्व प्राणी आधार घेऊन जन्माला आलेले आहेत. वायू या चार घटकाचा आधार घेऊन आपणच नाही, या ठिकाणी सर्व सत्व असतील, जो प्राणी असेल, कीटकातला कीटक जर असेल तो सुद्धा या चार घटकाचा आधार घेऊन जन्माला आले. हे बाबाचे घटक, याशिवाय अनेक घटक आहेत. बघा, थोडं उदाहरण द्यावं, ज्यावेळेस पावसाळा सुरू होते, पावसाळा झाल्यानंतर आकाशातून पाण्याचा एक एक बूंद, एक एक बूंद या जमिनीवर पडते आणि एक एक बूंद पडल्यानंतर ते पाणी असं एकरूप होते. एकरूप झाल्यानंतर ते पाणी असं वाहू लागते. वाहू लागता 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 ते एखाद्या ओढ्याला प्राप्त होते आणि त्या ओढाचं पाणी खळखळ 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 वाहत जाते आणि खळखळ वाहत जाता जाता एखाद्या मोठ्या नदीला ते पाणी प्राप्त होते आणि त्या नदीला पाणी त्यात गेल्यानंतर मात्र त्या नदीचं पाणी एवढं शांत असते, ते नदीचं पाणी या खळखळणाऱ्या पाण्याला आपल्या पोटात सामावून घेत नाही. पण हे खळखळणारं पाणी पाण्याशी वाहत वाहत जाता जाता एका एका थेंबानं, एका एका बुंदानं त्या पाण्याशी समरस होता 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 एखाद्या अथांग महासागराला प्राप्त होते. वासुदेव कान्होजी दाभाडे बाबा या बाबाचे घटक या विश्वात सध्या या पोकळीत फिरत आहेत. त्या पाण्याप्रमाणे या विश्वा पोकळीमध्ये अनेक घटक आहेत. त्या पाण्याप्रमाणे त्या घटकांचा फिरता फिरता त्या घटकाशी समूह निर्माण व्हावा आणि समूह निर्माण झाला त्या घटकाशी ते एकरूप व्हावेत. एकरूप झाल्यानंतर कुठेतरी त्यांचा जन्म व्हावा. आपण एकच याचना करणार आहोत की बाबाचे घटक या मानव लोकात, आर्य लोकात, श्रेष्ठ लोकात त्या बाबाचा पुन्हा जन्म झाला पाहिजेत आणि त्या बाबाचं कार्य त्या घटकापासून पुढे उरला पुण्यानुमोदन आणि आदरांजली. पुण्यानुमोदन म्हणजे काय? 2 मिनिट. दान केलं, त्या दानाला अनुमोदन देण्यासाठी आपण आहे, म्हणजे त्या दानाचं पुण्य बाबाच्या घटकाला प्राप्त झालेलं आहे. त्या पुण्याला अनुमोदन देण्यासाठी आपण सर्वजण आलेले आहात. पण या ठिकाणी श्रद्धाबल जागृत ठेवून आपण आलोत आणि श्रद्धाबल जागृत ठेवून या बाबाच्या घटकांना आदरांजली अर्पण करण्यासाठी आपण आलेले आहात. म्हणून या दुहेरी तिहेरी कर्माला सुरुवात करणार आहोत. मी हा कार्यक्रम आदरणीय जाधव साहेबांना सुपूर्द करतो. त्यांनी सुरुवातीला संचालन करावं, नंतर आम्ही विधीला सुरुवात करणार आहोत.